महाराष्ट्र भारतातील पहिलं ए आय धोरण ठरवणारं राज्य ठरल्याची माहिती समोर आली. मंत्री आशिष शेलार यांनी स्थापन केला यांनी पहिला A I policy task force स्थापन केल्याचंही समोर आलंय. उद्योगांच्या वेगवान वाढीसाठी ही महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत आणि A I policy task force स्थापनेसंबंधित शासन निर्णय जाहीर करणार आहे अशी ही माहिती. महाराष्ट्र देशातील पहिलं ए आय धोरण ठरवणारं राज्य बनलेलं आहे. राज्यामध्ये पहिला A I policy task force स्थापन झाल्याचं कळत आहे. A I policy task force स्थापनेला मान्यता सुद्धा मिळाली आहे. माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी या स्थापनेला मान्यता दिली आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित उद्योगांच्या वेगवान वाढीसाठी महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. महाराष्ट्राच्या औद्योगिक क्षेत्राच्या प्रगतीसाठी ए आय धोरण तयार असणार आहे. राज्यामध्ये पहिला A I policy task force स्थापन करण्यात आल्याचं कळत आहे.